हा पिंपलासवाल्यांचे आणि SYB group अंबानाथवाल्यांचा जो निर्णय तो पप्पू शेटनी मला मगाशी आता सांगितलं, तो ग्रुपला निर्णय होईल, तो निर्णय पेंडिंग ठेवलेला आहे.
तर
बक्षीस आपण त्यांची थांबवलेली, बरोबर ना? बक्षीस घेऊन गेलेला आपण घेऊन, बक्षीस घेऊन गेलेला आपण ते परत रिटर्न घेऊन या.
आता ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे, पेंडिंग ठेवलेली बघा ही शरद पंचांनी.
बघा आमच्या बिंदर होत आहे गावदेव प्रसन्न रणवीर राजेश तिथले पोसरी साईड डावी दोन मध्ये त्याला जोर बोलले. जय जय श्रीराम प्रसन्न किशोरानंद पाटील बोनिवली.
आणि सेजल माणिक पाटील वाघबील ठाणे आताला बिंदोर शर्यती विजय आहेत.
प्रथमेश वैभव शेठ मोठे यांचा महबूब आणि आमचे आर्य संदीप शेठ देसाई पालेगाव अंबानाथ यांचा बादल बिंजोड.